श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय 27वा भाग 3. नरसोबावाडीस गांडाबुवा, विष्णुबुवा पटवर्धन आगगाडीने आधीच येऊन पोहोचले होते. महाराज येणार हे त्यांनी लोकांना सांगितल्यामुळे लोकांनी समारंभपूर्वक महाराजांना आणण्याचे ठरवले. पण महाराज अचानकच देवाच्या मंडपात पादुकांसमोर येऊन उभे राहिले. लोकांच्या मनातील मांडे मनातच राहिले. महाराज आले ही वार्ता वाडीत पसरताच लोक हातातील कामे टाकून दर्शनाकरता मंदिराकडे धावले. सर्व लहान थोर मंडळी मंदिराच्या घाटावर जमली. महाराजांनी पादुकांचे दर्शन घेतले व वरती आले. तो लोकांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातले. त्यांची दिव्य मूर्ती डोळे भरून पाहत त्यांचे रूप हृदयात साठवले. स्वामी ब्रह्मानंद स्वामींच्या मठात आले. दीक्षित महाराजांनी गुरुराय आले हे पाहिले. तशी त्यांच्या दर्शनाने त्यांना परमानंद झाला. पुरोहित मंडळींनीही स्वामी आल्याचे गावोगावी पोस्टकार्ड लिहून कळविले. बाकी लोकांनीही पत्र लिहून आपल्या आप्तस्वकीयांना कळवले. पोस्टात एकच झुंबड उडाली. त्या दिवशी सर्व पत्रे, कार्ड एका दिवसात संपली. दुसऱ्या दिवशीपासून कार्यक्रम सुरू झाले. गीता भाष्य, उपनिषद भाष्य, ब्रह्मसूत्रवृत्ती, जीवनमुक्ती, वेदांत शिकण्यासाठी लोक येऊ लागले. वक्रतुंड कवीश्वर बुवा नित्य नियमाने स्वामींचा पाठ ऐकण्यास येत. कवीश्वर बुवा हे ख्यातनाम पुराणिक गणेश भक्त होते. स्वामी महाराजांची त्यांच्यावर कृपादृष्टी होती. त्यांच्या येण्याची नोंद महाराज प्रेमाने घेत. स्वामींना भेटायला जी भक्तमंडळी येत ती महाराजांची पूजा करत असत. स्वामींपुढे पैसे, नारळ, केळी या साहित्याचा ढीग जमा होई. स्वामी केळी नारळाचा प्रसाद भक्तांना स्वहस्ते देत, पण पैशाला कधीही स्पर्श करीत नसत. पुजाऱ्यांना म्हणत, हा केर तुम्ही केव्हा काढणार? या 2 महिन्याच्या काळात अनेक पूजा लोकांनी केल्या. पुजाऱ्यांना हजारो रुपयांची धनराशी मिळाल्याने तेही समाधानी झाले. स्वामी भिक्षेसाठी दीक्षित स्वामींना सोबत घेत. 2-5 घरी दोघेजण भिक्षा मागत. भिक्षा नारायण स्वामी वा ब्रह्मानंद स्वामींच्या मठात संपित. महाराजांना तिखट गोड सर्व पदार्थ वर्ज्य होते. जिव्हेचा जो अंकित झाला तो जीव सर्वतः झोपला, विकला गेला. त्याचा योगाचा अधिकार भ्रष्ट झाला. आवडीनिवडीच्या चक्रात जो माणूस अडकतो त्याला उन्नतीचा मार्ग दिसत नाही. रसेंद्रियाचा विषय जर तुटावा वाटत असेल तर सद्गुरुकृपेने तो आटवावा. स्वामींची सेवा करता यावी यासाठी सर्व भक्त महाराजांच्या आजूबाजूला वावरत असत.
वाडीच्या मुक्कामात एकदा ब्राह्मणेतर बाईला स्वामींची सेवा आपल्याला करावयास मिळावी असे वाटले. स्वामी जेव्हा भिक्षा करत तेव्हा ती तिथेच उष्टे तरी काढायला मिळेल या भावनेने तिष्ठेत उभी राहील. तेथील पुजारी आणि ब्राह्मणांना स्वामींची सेवा करायची संधी मिळे. ही बाई निस्सीम भक्त असूनही मठाबाहेर निराश होऊन उभी राही. दुसऱ्यांची सेवा पाहत आपल्यालाही योग येईल म्हणून स्वप्न रंगवीत असे. स्वामींनी या आपल्या भक्ताची भावना ओळखली होती. एक दिवस भिक्षा करून उठल्यावर स्वामी हात धुण्यास जात असता हाताचे एक शीत त्यांनी खाली पाडले. बाई सेवेसाठी उभ्याच होत्या. त्यांना हाक मारून स्वामी हसून म्हणाले, बाई, शीत काढून ती जागा साफ करून घ्यावी. बाईंनी हळुवारपणे ते शीत उचलून गोमयाने ती जागा साफ करून घेतली आणि त्याच गोमयाचा हात कपाळी लावत ते शीत त्यांनी महाप्रसाद म्हणून भक्षण केले. बाईंना भक्तवत्सल महाराजांनी आज आपली इच्छा पूर्ण केली म्हणून अत्यानंद झाला होता. महाराज भक्तांच्या पत्रांना स्वतः उत्तरे लिहित. पत्रोत्तरीच कुणाला औषध, मंत्र, यंत्र वगैरे उपाय सांगून पीडितांच्या पीडा दूर करत. सर्वांना स्वामींचा आधार वाटे. संध्याकाळी दीक्षित सद्गुरूंबरोबर संगमावर बसत. महाराज त्यांना कृष्णा लहरी समजावून सांगत. पादुका मंदिरात पालखीच्या तिसऱ्या प्रदक्षिणेच्या वेळी महाराज मंदिरात येत व नारायण स्वामींच्या कट्ट्यावर बसून रात्री शेजारतीच्या वेळेपर्यंत काही ना काही चर्चा चालत असे. भक्तिरसपूर्ण भजने येथे नित्य होत. स्वामींनाही भजनाची आवड होती. भक्तमंडळी स्वामींनी रचलेली पदे, साधू संतांचे अभंग गात असत. शेवटी दत्तगुरूंची आरती, मंत्रपुष्पांजली वाहून प्रसाद घेऊन घरी जात. रात्री महाराज ब्रह्मवृंदांना ब्रह्मकर्म शिकवून त्यातील वर्म स्पष्ट करून सांगत असत. हे सर्व होईपर्यंत रात्रीचे 2 वाजत. मग एक छाटी पसरून दुसरी अंगावर घेऊन गुरुराया आडवे होत. पुन्हा प्रातःसमयी 4 वाजता उठून नित्यक्रम उरकून दिवसभराच्या कार्याला वाहून घेत. 2 तासाहूनही कमी महाराज विश्रांती घेत, तरीही त्यांची मुद्रा शांत ताजीतवानी दिसे. अश्विन वद्य दशमीला स्वामी कृष्णा नदीवर स्नानासाठी गेले. प्रत्यक्ष दत्त महाराजांनी तिथे त्यांना दर्शन दिले. स्नान करून पादुका दर्शनास आले. श्रीचरणांना वंदन करताच महाराजांची समाधी लागली. त्या अवस्थेत ते ब्रह्मानंद मठामध्ये आले. ही समाधी अवस्था संध्याकाळचे 5 वाजून गेले तरी कायम होती. गुरुरायांना देवाने आज्ञा केली की दक्षिण यात्रेस निघावे, रामेश्वरला जावे. समाधी उतरताच महाराजांनी दत्ताची आज्ञा रामेश्वरला जावे अशी आहे, तेव्हा मला त्वरित निघाले पाहिजे असे सांगितले.
हे ऐकून लोक दुःखी होऊन गेले. महाराजांना आर्त स्वरात विनवू लागले की आम्ही आता काय करावे. महाराज त्यांना म्हणाले, आपल्या सर्वांची जरी इच्छा असली तरी श्री दत्ताच्या आज्ञेविरुद्ध या स्थळी मी आता राहू शकत नाही. हे ऐकून पुजारी मंडळींनी देवाला साकडे घालून संततधार अभिषेक सुरू केला व आपणच आता स्वामीरायांना वाडी सोडू नये, काही दिवस राहावे असे सांगावे अशी कळकळीची विनंती त्यांनी केली. वास्तविक वाडीस येऊन महाराजांना 5 दिवसच झाले होते. देवाला ठाऊक होते की स्वामी देवाची आज्ञा होताच अर्ध्या पूजेवरूनही अर्ध्या भिक्षेवरूनही उठतील आणि आज्ञेप्रमाणेच जाण्यास निघतील. स्वामी रायांवरील प्रेम आजमावण्यासाठीच दत्ताने अशी आज्ञा केली. परंतु स्वामी भक्तांनी घेतलेल्या साकड्यामुळे परत दत्तात्रेयांनी महाराजांना वाडीसच राहावे अशी आज्ञा केली व आपल्या पुढील आज्ञेपर्यंत वाडी सोडू नये असे सांगितले. हा देवाचा आदेश ऐकून स्वामी देवाला म्हणाले, विकावा हा देह, अजून किती विकायचा आहे आपणास? हे स्वामी वचन ऐकून देवास हसू आले. गुरुरायांनी सर्व लोकांना सांगितले की तुमचा आग्रह आणि प्रेम यामुळे आम्हाला काही दिवस राहण्याची परवानगी देवाने दिली आहे. श्री गुरुद्वादशीचा उत्सव जवळ आला होता. वहिवाटीप्रमाणे कोठीपूजन करावे असे गुरुरायांनी लोकांना सांगितले. कोल्हापूर दरबारचा हुकूम आला की वहिवाटीप्रमाणे उत्सव साजरा करावा. लोकांना अत्यानंद झाला. उत्साहाने लोक नाचू लागली. मंदिराबाहेर मात्र अचानक गुरुरायांची समाधी लागली. संध्याकाळ झाली तरी समाधी उतरण्याचे चिन्ह दिसेना. या समयी एक अपूर्व घटना घडली. बेळगावचे धोंडोपंत काळकुंद्रीकर कुटुंबासहित श्रींच्या दर्शनार्थ आले होते. गोखल्यांच्या आळीत ते उतरले होते. त्यांच्या पत्नी पार्वतीबाईंनी महाराजांना भिक्षेचे आमंत्रण दिले होते. गुरुरायांनी ते स्वीकारलेही होते. पण नेमके त्याच दिवशी त्यांची समाधी लागली होती. त्यांना कशाचेच भान नव्हते. ते समाधीमध्ये लीन होते. पार्वतीबाई दुपारी स्वयंपाक करून गुरुरायांची वाट पाहत बसल्या व श्रींचे नामस्मरण आळवणी करू लागल्या. समाधीत लीन झाल्याने महाराजांना भिक्षेला जाण्याची वेळच आली नाही, ना त्यांनी अन्नग्रहण केले. पार्वतीबाई वाट पाहत होत्या. आपल्या परमभक्ताचा वचनभंग होऊ नये यासाठी प्रत्यक्ष दत्तात्रेयांनी स्वामींचे रूप घेतले व गोखल्यांच्या आळीत पार्वतीबाईंकडे प्रेमाने भिक्षा ग्रहण केली. पार्वतीबाईंचा ऊर भरून आला. महाराजांनी येऊन आपल्याकडे भिक्षा करून आपले जिणे कृतार्थ केले असे त्यांना वाटले. देव भिक्षा करून परत फिरले. त्या स्वामीरूप दत्तात्रेयांच्या मागे पाठोपाठ अनेक भक्त आले. त्यांच्या हातावर देवाने स्वहस्ते प्रसाद ठेवला व रामचंद्र योग्याच्या समाधीजवळ येऊन ते अंतर्धान पावले. मंडळी ब्रह्मानंद मठी आली आणि पाहतात तो गुरु समाधी अवस्थेतच होते. सर्व लोक अचंबित झाले. संध्याकाळी पार्वतीबाई मंदिरात प्रसाद घेऊन आल्या व सर्वांना स्वामींनी आमच्याकडे भिक्षा स्वीकारून आम्हाला कृतार्थ केले आहे असे सांगू लागल्या. सायंसंध्येच्या वेळेस गांडाबुवांनी गुरुरायांना विचारले, आपण तर समाधीत होतात, मग भिक्षेला कधी गेलात?
आपण गेलात का देव गेले हे आम्हाला सांगा. स्वामी प्रसन्नपणे हसून म्हणाले, आपल्याला बुवा काहीच माहीत नाही. मी तर सर्वांसमक्ष ब्रह्मानंद मठात समाधी स्थितीत होतो. असे हे गुरुराय, देवही तोच आणि भक्तही तोच. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.